जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिया ज्यांचे कामी, पडो देह माझा नमामी नमामी. परमपवित्र माझ्या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सर्वांचे मी आभार मानते आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. तुम्ही राहता प्रत्येकाच्या मनात घर करून, त्यांची साथ कधीच सोडत नाही कोणत्याही परिस्थितीतून. तुम्ही राहता प्रत्येकाच्या मनात घर करून, त्यांची साथ कधीच सोडत नाही कोणत्याही परिस्थितीतून. तुम्ही करून दिली आहे तुमची ओळख तुमच्या समाजकार्याच्या माध्यमातून. एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हा मानाचा नमस्कार आम्हा सर्वांकडून, तुम्हा मानाचा नमस्कार आम्हा सर्वांकडून. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक कार्य केले व अनेक योजना राबवल्या, अजूनही राबवत आहेत. परंतु त्यांचं जीवन पाहायला गेलं तर परिस्थितीशी सामना करत त्यांनी त्यांचं 11वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर परिस्थितीमुळे त्यांना त्यांचे शिक्षण तिथेच अर्धवट सोडावे लागले, परंतु त्यांनी हार मानली नाही. तुकाराम महाराजांचं हे वाक्य त्यांनी खरं करून दाखवलं. तुकोबाराय म्हणतात, असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास. तुका म्हणे जे ते असाध्य होतं त्यांनी त्यांच्या अभ्यासाच्या माध्यमातून ते साध्य करून दाखवलं. त्यांची शिकण्याची जिद्द आणि इच्छा मात्र प्रबळ होती. यामुळेच जीवनामध्ये काहीसे स्थैर्य आल्यानंतर त्यांनी त्यांच्या शिक्षणास पुन्हा सुरुवात केली. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी, वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी शिवसेनेच्या माध्यमातून समाजकारण व राजकारणात शिंदे साहेबांनी प्रवेश घेतला. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ओजस्वी विचारांचा आणि तेजस्वी वाणीने भारावलेला पिढीचा तो काळ होता. परंतु अशा वेळी शिंदे साहेबांच्या जीवनामध्ये असे एक वादळ कोसळलं की त्याच्यामध्ये त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या डोळ्यासमोर हरवली. त्यामध्ये ते पूर्णपणे खचून गेले होते, त्यामध्ये ते पूर्णपणे खचून गेले होते. अशा वेळी आदरणीय आनंददादा दिघे यांनी त्यांना सावरले आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचा कारभार त्यांच्या हाती दिला. निधड्या छातीने स्वतःला सावरून या महाराष्ट्रासाठी पुनश्च एकदा एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्राचा कारभार स्वीकारला. 2022 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. 2022 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. त्यानंतर महाराष्ट्राचा कारभार स्वीकारला. अनेक आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतला आणि या जनतेसाठी, या महाराष्ट्रासाठी त्यांनी अनेक कार्य केले. महाराष्ट्राला विकासाच्या पथावर किंवा उद्योगाच्या क्षेत्रामध्ये पुढे नेण्याकरिता त्यांनी अनेक कार्य केले. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकाल पाहता असं वाटत आहे की खरोखरच महाराष्ट्र आज उद्योगाच्या पथावर चालला आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्याच्या नंतरनं सर्वप्रथम जे काम केलं ते म्हणजे वर्षा बंगल्याची दरवाजे सर्वसामान्य लोकांसाठी, गरिबांसाठी उघडी केली आणि याचा त्यांना फायदाही झाला. महाराष्ट्राचा लाडका मुख्यमंत्री, कॉमन मॅन म्हणून एक त्यांनी वेगळी छाप निर्माण करत या महाराष्ट्र राज्याचा एक मुख्यमंत्री झाले. याचं कौतुक थेट देशाचे पंतप्रधान आपले आदरणीय मोदी साहेबांनी देखील केलं. आज संपूर्ण महाराष्ट्र म्हणतं की एकनाथ शिंदे साहेबांसारखं कार्य करणारा माणूस आजपर्यंत आम्ही पाहिलेला नाही, आजपर्यंत आम्ही पाहिलेला नाही. आणि खरोखरच या महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारा चेहरा कोण असेल तर ते म्हणजे आदरणीय एकनाथ भाऊ शिंदे. आज तमाम महिला बहिणींच्या मनामनामध्ये रुजवणारा माझा लाडका भाऊ म्हणून एक खूप मोठं पद आणि एक खूप मोठी ताकद आज आपल्या साहेबांना मिळाली आहे आणि हे पद हे भविष्यात कुणीही घेऊ शकणार नाही. एवढा मोठा मान आज लाडक्या बहिणींकडून एका लाडक्या भावाला मिळाला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा दृढ विश्वास देणारे स्वामी समर्थांच्या पावन नगरीमध्ये तमाम महिला बहिणींना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा दृढ विश्वास देणारे आपले आदरणीय एकनाथ भाऊ शिंदे होय. लाभले आम्हास तुम्हा सम महाराष्ट्राचा लाडका भाऊ, लाभले आम्हास तुम्हा सम महाराष्ट्राचा लाडका भाऊ, भाऊ आम्हाला असा भेटला, एक छोटीशी रिक्षा चालवणारा आज झाला महाराष्ट्राचा नेतृत्व करणारा माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाऊ शिंदे. आज शिंदे साहेबांनी महिला बहिणींना सर्व क्षेत्रामध्ये संधी उपलब्ध करून दिली आहे. एखादा उद्योग उभा करत असताना शासनाकडून अनुदान मिळालं आहे. महिलांना माहेरी जाण्यासाठी बसमध्ये सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांना 100% प्रवास मोफत केला आहे. असे अनेक कार्य करत असताना अख्ख्या महाराष्ट्रात काय, या देशात आणि देशाबाहेरही एक मुख्यमंत्री कसा असला पाहिजे अशी एक आगळी वेगळी ओळख निर्माण करत त्यांनी अनेक कार्य केले. या गौरवशाली महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांचा कैवारी, अनाथांचा नाथ, विकासाची गंगा आणणारे, सर्व क्षेत्रामध्ये प्रगतीचा मार्ग दाखवणारे आदरणीय एकनाथ भाऊ शिंदेंना मी मनपूर्वक धन्यवाद देते. आदरणीय एकनाथ भाऊ शिंदेंनी अनेक लोककल्याणकारी निर्णय घेतले. त्यामध्ये प्रामुख्याने लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, तरुणांसाठी विकास कौशल्य योजना असेल, शेतकऱ्यांसाठीची योजना असेल, अनेक योजना राबवल्या.
आज मी स्वतःला खूप भाग्यवान समजते, कारण शिंदे साहेबांबद्दल बोलण्याचं मला सौभाग्य प्राप्त झालं. त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. महिलांच्या छोट्याशा घरगुती उद्योगाची सुरुवात म्हणजे शिंदे साहेब. महिलांच्या छोट्याशा घरगुती उद्योगाची सुरुवात म्हणजे शिंदे साहेब. गोरगरिबांच्या जीवनातील सत्यता म्हणजे शिंदे साहेब. छोट्याशा व्यावसायिक लोकांचा संकटकालीन धीर म्हणजे शिंदे साहेब. शेतकऱ्यांच्या विजयाची पहिली पायरी म्हणजे शिंदे साहेब. अव्यक्त व्यक्तिमत्व म्हणजे शिंदे साहेब. आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून चालणारे व त्याला प्रतिसाद देणारे म्हणजे शिंदे साहेब. माझ्या कवितेतील वास्तव म्हणजे शिंदे साहेब. माझ्या कवितेतील वास्तव म्हणजे शिंदे साहेब. आपल्या पुढील कार्याला शुभेच्छा देते आणि अनेक कार्य करत असताना व योजना राबवत असताना आपल्या कार्याला यश मिळो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द थांबवते. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.